shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बारा ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. अंगारकी चतुर्थी ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. या दिवशी उपवास केल्याने वर्षातील एकवीस संकष्टी चतुर्थीचं पुण्यफळ प्राप्त होते असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. या अंगारकी चतुर्थीला सुवर्ण योग निर्माण झालेले आहेत. एकवीस वर्षानंतर पवित्र श्रावण महिन्यामध्ये अंगारक योग निर्माण झालेला आहे. श्रावण हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि चतुर्थी ही श्री गणेशाला समर्पित आहे. भगवान श्री गणेश हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांच्या संकटमोचक रूपाची पूजा केली जाते. गणपती बाप्पा या दिवशी चार मस्तक आणि चार हाताच्या रूपामध्ये भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणपती तत्व हे इतर दिवसाच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मसूर डाळीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा मसूर डाळीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या मंगळवार अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, दोघांचं एकमेकांशी अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. जर उद्या तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या विवाहिक जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतील.
तसेच तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल किंवा तुमच्याकडे पैसा येत नाही, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले आहेत. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्याकडे पैसाच येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जातो. यामुळे आपल्या सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येतात. इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येते किंवा कर्ज देखील आपण घेत असतो. परंतु या दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी ज्या आहेत तर त्या बाप्पाच्या कृपेने दूर होतात. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुमच्या पतीची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर शुद्ध आणि पवित्र होत असतं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे. यानंतर बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय लगेच केला तरीही चालेल किंवा तुम्ही नंतर संध्याकाळी केला तरी सुद्धा चालेल. फक्त उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक केळीचं पान घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे आणि त्या केळीच्या पानावरती किंवा त्या ताटामध्ये तुम्हाला कुंकवाने एक त्रिकोण काढायचा आहे. यानंतर हे केळीचं पान तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि या त्रिकोणामध्ये जेवढी मसूर डाळ बसेल तेवढी मसूर डाळ जी आहे तर ती तुम्हाला भरायची आहे. यानंतर ना त्या मसूर डाळीवरती हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायच्या आहेत आणि तिथेच तुम्हाला देवघरासमोर बसून तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या वैवाहिक जीवनातील, तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर ना संपूर्ण दिवसभर ही मसूर डाळ तशीच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी ही मसूर डाळ तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायची आहेत. तर हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या अंगारकी चतुर्थीला आवर्जून करायचा आहे.
त्याचबरोबर उद्या तुम्हाला शक्य असेल तर प्रत्येकाने व्रत करा. या दिवशी व्रताचं मिळणारं फळ हे दुप्पट पटीने आपल्याला प्राप्त होत असतं. या दिवशी तुम्ही व्रत करणार असेल तर तुम्हाला रात्री चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे, तरच त्या व्रताचा शुभफळ तुम्हाला प्राप्त होईल. चंद्रोदयाची वेळ असणार आहे रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी, तर तेव्हाच तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर गणपती बाप्पांची आरती करून हे व्रत जे आहे तर ते तुम्हाला सोडायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे पैसाच येत नाही किंवा पैसा आला तरी तो टिकत नाही. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल आपल्याकडे भरपूर पैसा येतो, परंतु आलेला पैसा हा काही ना काही कारणाने आपल्या हातातून घरातून हा निघून जात असतो. बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाचशे रुपये खर्च करायचे असतात, परंतु तिथे गेल्यानंतर ना आपल्याकडनं हजार दीड हजार सहज खर्च होऊन जातात. किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, ते कर्ज तुम्हाला परत फेड करायचं आहे, परंतु कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे पैसा येत नाही किंवा ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल तर एक उपाय तुम्ही नक्की करा. तर या दिवशी तुम्हाला श्रीयंत्र जे आहे तर ते खरेदी करून घरी आणायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये अगोदर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती तुम्हाला दोन सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. सुपारी हे गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा पण आपल्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसते तेव्हा आपण सुपारीलाच गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून त्या सुपारीची पूजा करत असतो. आणि म्हणून आपल्याला दोन चांगल्या सुपाऱ्या घ्यायच्या आहेत, त्या श्रीयंत्रावरती ठेवायच्या आहेत, त्या सुपारीची त्या श्रीयंत्राची पूजा करायची आहेत. यानंतर तिथे गणपती बाप्पांची आरती करायची आहेत. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून श्री गणेशाला तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. आणि यानंतर संध्याकाळी तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला त्या दोन सुपाऱ्या ज्या आहेत तर त्या श्रीयंत्रावरून उचलून त्या लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत, त्याची पोटली तयार करायची आहेत आणि ही पोटली तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. जेव्हा अशी अभिमंत्रित करून तुम्ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवतात तेव्हा आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. श्री गणेशाच्या कृपेने घरातील सर्व अडचणी ह्या दूर होतात आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तुम्ही अशा दोन सुपाऱ्या घेऊन त्या तुमच्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतात. यामुळे उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते. तर अशा पद्धतीने हे दोन प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या मंगळवारी अंगारकी चतुर्थीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.